नाही, त्यांनी येतात सडकन बघतात जातात.
नामनाथ
शेतकऱ्याला काय धातू काय केळ गाजर म्हणाला अजून
सरकार गाजर
खरडून गेल्यात. काय काय झालं, किती मदत अपेक्षित होती सांगा जरा.
मदत अपेक्षित भरपूर होती, पण सरकार देणार कुठून साहेब एवढी? आज त्या जमिनीला तयार करायचं म्हणलं तर चार ते पाच लाख रुपये बी झाले जाणार, आता माती त्या जागी घालणार कुठली?
मोबदला मिळाले, जमीन खरडून गेली, सगळं वाहून गेलं, जनावराला ते वैरण नाही, चारा नाही, त्याचा मोबदला मिळाला नाही.
खड्डे पडून पाणी थांबले, तिथं पेराव कसं हे समजत नाही. मदत मिळाली आहे दोन एकरची सहा हजार रुपये, त्याच्यात काय करावं काय त्याच्यात काय समजत नाही. किती आले त्याचं पाहणी केली, त्याच्यात काय पुन्हा आलेच नाही.
लातूर जिल्ह्यामध्ये निलंगा, वलांडी या सगळ्या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. पाऊस झाला असला तरी या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांच्या शेती जमिनी खरडून गेल्या. दिवाळी सुरू आहे, मोठी मदत मिळेल असं जाहीर केलं होतं, मिळाली का शेतकऱ्यांना मदत जाणून घेऊया. किती मिळाली मदत?
काहीच मिळाली नाही.
लेकरं बाळ उपाशी का केलं त्यांनी?
सरकार गाजर
काय केळ गाजर म्हणाला अजून
काय मागणी आहे?
का मागणी आहे त्यांनी येतात सडकन बघतात जातात.
नामनाथ
शेतकऱ्याला काय धातू
नाम फाउंडेशन आता गावात येऊन तुम्हाला
त्यांचे उपकार आहेत, त्यांचे उपकार आहेत, ह्यांचे मर्जे कोण उपकार आहेत, आम्ही त्यांना नाव ठेवणार. त्यांनी प्रयत्न करून त्यांनी गावाला प्रत्येक घराला एक बॅग दिलेले आहेत, त्यांचे उपकार आहेत.
पद्धतीनं तुम्हाला मदत मिळाली का नाम फाउंडेशन कडून? सरकारची
अहो साहेब, त्यांचे उपकार आहेत, त्या नाम फाउंडेशनचे सरकारचे काय आहेत? गावाला खरे उपकार उपसरपंचाचे आहेत. त्यांनी काय आहे, खुर्चीवर आराम बसलाले, येऊ लागले, सडकानं बघून चालले, पाणी बघून लागले. काय इथं शेतकऱ्याचे हाल काय विचार. आज दिवाळी आमची लेकरं बाळ उपाशी आहेत. का केलं त्यांनी?
सरकार गाजर
काय केळ गाजर म्हणाला अजून.
जमिनी खरडून गेल्यात. काय काय झालं, किती मदत अपेक्षित होती सांगा जरा.
मदत अपेक्षित भरपूर होती, पण सरकार देणार कुठून साहेब एवढी? हा, आज त्या जमिनीला तयार करायचं म्हणलं तर चार ते पाच लाख रुपये बी झाले जाणार, आता माती त्या जागी घालणार कुठली? तयार करण्यासाठी एवढा खर्च येणार आहे साहेब तिथं आता.
बरं, सरकारनं जाहीर केलेली मदत तुमच्यापर्यंत पोहोचली का? अनेक जणांच्या खरडून गेलेल्या जमिनी सत्य शेतीची परिस्थिती काय होती सांगा.
काहीच नाही, एक झिरो पॉईंट सुद्धा एक रुपया सुद्धा मिळाला नाही.
साडेआठ हजार रुपये मिळाले वाटतं की?
ते वरच्या खरडणीचे यायचे, त्याचे काय आठ वर्षाचे अनुदान मिळाले, ते खरडणीचे काहीच नाही साहेब.
काय मागणी आहे मग?
आता का मागणी, तिथं माती कशी टाकावं, कसं जमीन करावं, काय पताच नाही त्याचा.
आणि काही शेतकरी आहेत, शेती वाहून गेलेल्या होत्या, वाहून गेलेल्याचा काही फायदा मोबदला मिळालाय का?
नाही नाही, मोबदला मिळाला नाही, जमीन खरडून गेली. तिथं सोयाबीन होतं, तूर होती, मिरची होती, खडोळ होतं, ते सगळं वाहून गेलं. जनावराला ते वैरण नाही, चारा नाही, त्याचा मोबदला मिळाला नाही.
हम्म मग कशी दिवाळी कशी साजरी करायला? दिवाळी कशी साजरी करायला
का करतात का करतात काय
हा.
कर्जबाजारी होऊन करतात.
बरोबर. काय परिस्थिती आहे शेतातली सांगा.
साहेब, म्हणजे दोन अं, दोन एकर जमीन आहे तिकडची, पूर्ण असं होऊन गेले आणि पेरता सुद्धा येणार नाही.
हा. हा.
आणि प्रत्यक्षात आज बघितलं तर खड्डे पडून पाणी थांबले, तिथं पेराव कसं हे समजत नाही.
हम्म.
आणि मला मदत मिळाली आहे दोन एकरची सहा हजार रुपये.
हम्म.
त्याच्यात काय करावं काय मग त्याच्यात काय समजणार साहेब.
किती पैसे मिळाले पाहिजे?
आता ती काय शासन त्याचं येऊन बघा साहेब, ती दोन वेळेस आले, त्याचं पाहणी केली, त्याच्यात काही पुन्हा आलेच नाही.
तुमचं काय झालं?
हा, खरडून गेले रान आमचं बी. नदीचे वड्याच्या कडेचं तिकडे हा तो
हे शेतकरी आहेत. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं शेती पिकांचं नुकसान झालं होतं, जमिनी खरडून गेल्या होत्या. मात्र अजूनही ज्या खरडून गेलेल्या जमिनी आहेत त्याला म्हणावा असा मोबदला मिळाला नाही. जे मोबदला मिळाला आहे तो पिकाच्या नुकसानीचा मिळाला आहे. त्यामुळं खरडून गेलेल्या जमिनीला मोबदला कधी असा सवाल शेतकरी उपस्थित करतायत.